नाशिकच्या जिल्हा न्यायालयाच्या बाहेर दोन गटामध्ये तुफान हाणामारी झाली आहे. प्राथमिक माहितीनुसार ही मारामारी घरगुती वादातून झाली असल्याचे समोर येत आहे. या भांडणात पुरुषांसोबतच महिलाही एकमेकांना भिडताना दिसल्या. हाणामारीचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. घडलेल्या घटनेनुसार नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाबाहेर हा प्रकार घडला. घरगुती वादामुळे दोन गटांमध्ये तीव्र हाणामारी झाली. पुरुष एकमेकांना उचलून फेकत होते, तर महिलांनी कपडे आणि केस ओढत एकमेकांवर हल्ला करत होते. न्यायालयासमोर घडलेल्या या प्रकारामुळे मोठी गर्दी जमली. अचानक सुरू झालेल्या हाणामारीने उपस्थित लोकांना दचकले होते. काही लोकांनी भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु मध्यस्थीच्या प्रयत्नानंतरही दोन्ही गटातील सदस्य अधिक द्वेषाने एकमेकांना मारहाण करत होते. घटनेच्या स्थळी पोलीस तात्काळ पोहोचले आणि हाणामारी थांबवण्याचा प्रयत्न केला. पोलीस मध्यस्थी करत असतानाही दोन्ही गटातील लोक शिव्या देत होते. यामुळे अनेक लोक भांडणाचा आणि हाणामारीचा प्रकार मोबाईलमध्ये कैद करण्यासाठी जमले होते. या घटनेने नाशिकमध्ये एकच खळबळ माजली आहे आणि न्यायालयाच्या परिसरात अशा प्रकारच्या हिंसक घटनांवर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता अधोरेखित केली आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.